नमस्कार, मी आकाश लार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत बुलेटिन मध्ये स्वागत करतोय. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलीस मारहाणीतच झालाय. मानवाधिकार आयोगाची दखल, पोलिसांना गेली नोटीस. वंचित बहुजन आघाडीने दाखल केली होती तक्रार. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची चैत्यभूमीला भेट, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले अभिवादन. वंचित बहुजन आघाडी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, सिद्धार्थ मोकळे यांचे प्रतिपादन. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळेपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा लढा लढतच राहणार. प्राध्यापक किसन चव्हाण. पुण्यात वारजे येथे अनेक युवकांचा वंचित बहुजन युवा आघाडीत प्रवेश. खडकवासला मतदारसंघात पक्षबळ वाढले. प्रशासनाने गायब केलेला बौद्धवाडीचा रस्ता वंचितच्या सजगतेने सापडला. वंचित बहुजन आघाडीचा दणका. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती वर्मा यांच्या घराला आग. आग विझवायला गेलेल्या फायर ब्रिगेडला सापडलं कोट्यावधी रुपयांचं गबाळ. सर्वोच्च न्यायालयाने केली तडकाफडकी बदली. मोशी प्राधिकरणातील धम्मदीप बुद्ध विहार उद्घाटन प्रसंगी रवी शिंदे परिवाराकडून भारतीय बौद्ध महासभेला 10,000 रुपयाचे धम्मदान. IPL 2025 ची सुरुवात 22 मार्चला होणार.